नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. उपोषणकर्ते आर पी आय नेते तथा जिल्हाध्यक्ष लोकनायक सामाजिक संघटना परभणीचे उमेश लहाने, सामाजिक कार्यकर्ते राजू गायकवाड यांनी केले आमरण उपोषण सुरू. श्री संतोष कंठाळे अधीक्षक वर्ग दोन यांनी केलेल्या शिक्षण विभागात शंभर टक्के अनुदानित असलेल्या शिक्षण संस्थांना हाताशी धरून शासनाचे नियम डावलून मोठ्या प्रमाणात अनुदानित व विनाअनुदानित संस्था व शिक्षणाधिकाऱ्यांना व शिक्षण उपसंचालक प्राथमिक व माध्यमिक यांना हाताशी धरून बोगस शिक्षकांची व शिक्षकेतर कर्मचारी यांना बोगस भरती करून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला. त्यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यता व शालांत I D देऊन करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला. त्यांना तात्काळ निलंबित करून एस आय टी चौकशी करण्यात यावी यासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय मार्फत शिक्षण आयुक्त साहेबांच्या निदर्शनास परभणी जिल्ह्यामध्ये जो शिक्षकांचा बोगस कारभार चालू आहे, त्या संदर्भात आज आम्ही चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहोत. आमची प्रामुख्याने मागणी आहे, इथलं जे संतोष कंठारे आहे यांनी शिक्षण उपसंचालक यांच्याशी संगनमत करून तिथले आधीचे जे काही शिक्षण अधिकारी होते भुसारे, गरुड, आशा गरुड यांना सोबत घेऊन त्यांनी शिक्षण शिक्षणाची बोगस भरती शासनाच्या मार्फत बंद असताना सुद्धा बोगस भरती खूप मोठ्या प्रमाणे करून करोडो रुपयाचा अपहार करण्यात आला. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संतोष कठारे यांना निलंबित करा, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा आणि त्यांनी जे बोगस I D दिलेली आहे, शालांतरी I D, हे सर्व बोगस आहे आणि त्यांनी तिथले काही अनुदानित व विना अनुदानित विद्यालय आहेत, आपल्या संस्था आहेत जिल्ह्यामध्ये, त्या संस्थेसोबत संगनमत करून त्यांना बोगस I D, शालार्थी I D दिलेली आहे.
म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांच्या विरोधात आमरण उपोषणास बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. मी उमेश लहाने, आर पी I नेता आणि सामाजिक संघटना लोकनायक यांचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने माझा कार्यकर्ता राजू गायकवाड हे आणि मी आम्ही दोघंही या संदर्भामध्ये आमरण उपोषण करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.